या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
जय शिवराय. आपल्या सर्वांना दीपावलीच्या भाऊबीजेच्या मनापासून मनपूर्वक सदैव सर्व शुभेच्छा. आणि आजची सत्कार मूर्ती आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक, आमचे मार्गदर्शक, आमच्यावरती नेहमी प्रेम करणारे व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व विलास काका यांचे ज्येष्ठ सुपुत्र सचिन भाऊंचा 2 दिवसापूर्वी वाढदिवस झाला. सचिन भाऊ, आपल्यालासुद्धा वाढदिवसाच्या मनापासून मनपूर्वक सदैव सर्व शुभेच्छा. ज्या दिवशी सचिन भाऊंचा वाढदिवस होता त्या दिवशी काकांचा मला खऱ्या अर्थानं फोन आला, विजू शेठ, आणि ते म्हणले की माझी काहीतरी इच्छा आहे शाळेसाठी काहीतरी काम करायची. तर मी त्यांनी मला सांगितलं की बा तुमची काय इच्छा आहे. मी काही त्यांना सांगू शकलो नाही, पण मी मनोमन अशी इच्छा व्यक्त केली होती की काका 25 किंवा 51 हजार रुपये देतील, असं एक माझी प्रांजळ इच्छा होती. काकांनी मला 2-3 वेळा विचारलं. मी म्हणलं काका तुमची इच्छा काय असेल ते आपण देऊ शकता, मी काय आपल्याकडे काही मागणार नाही. आणि ज्यावेळेस काकांनी 3 लक्ष रुपये सांगितलं त्यावेळेस 2 मिनटं तर मी सुन्न झालो की माझी अपेक्षा एक होती आणि घडलं एक. पण खरोखर काका आपल्या दानशूरपणाला खऱ्या अर्थाने मी सॅल्यूट देतो, कारण आपण अनेक आपल्या माध्यमातून मला सांगायचं की आपण अनेक आनंदोत्सव साजरे करतो. वाढदिवस असेल, लग्न असेल, रिटायरमेंट असेल, काही नवीन बिझनेस चालू केला असेल किंवा नवीन ठिकाणी चांगल्या विजय सर्व्हिसला लागले असतील, त्या आनंदोत्सवासाठी आपण लाखो रुपये खर्च करतो. आणि तो लाखो रुपये खर्च केला लय झालं तर महिने, 2 महिने, 4 महिने तो आनंद एक राहतो किंवा 4 लोकांमध्ये राहतो. परंतु काका आज आपण जे देणगी रुपयाने जे दिलेले आहे हे कमीत कमी काका 3 पिढ्या राहणार आहे. कारण की ज्या आर्किटेक्टकडून आम्ही प्लॅन बनवला आहे ह्या इमारतीचं आयुष्य त्यांनी 100 वर्ष दिलेलं आहे. आणि 11,000पासून वरती ज्यांचा 5 लाख आहे, 5 लाखाच्या वरती ज्यांची अमाऊंट आहे त्यासाठी आपण एका हॉलला नाव देणार आहे. आपल्याकडे 6 हॉल आहेत. 3 लाख रुपये जे आहे ते आपण एका रूमला नाव देणार आहे. आपल्याकडं 21 रूम आहेत आणि जे 11,000च्या वरती जे अमाऊंट असेल त्याचं आपण समोरच्या याच्यामध्ये त्यांचा बोर्डवरती त्यांचा नामोल्लेख करणार आहे. तेव्हा काका कमीत कमी 3 पिढ्या हे नाव राहणार आहे.
आणि जसं सांगितलं तर महाराज लोक सांगतात अन्नदान श्रेष्ठ दान, पण काका ज्याला भूक लागली त्याला अन्नदान झालं पाहिजे विजयशेठ, माझं असं वैयक्तिक मत आहे. त्याचं अन्न मिळवण्यामध्ये तो कॅपेबल नाही आणि आपण त्याला जेवायला दिलं ते खरं दान आहे असं मला वाटतं. तसंच शिक्षणामध्ये ज्ञानदान हे सुद्धा श्रेष्ठ दान आहे की ज्ञान घेण्यासाठी ज्या वस्तू कमी पडतात ते आपण जर त्यांना जर पुरवलं ते सुद्धा श्रेष्ठ दान आहे. कारण ज्ञानात सांगितलेलं आहे की ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पेलं ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा काका इथून प्रत्येक वर्षी कमीत कमी 100 विद्यार्थी शिकून बाहेर पडतात, 10वी आणि 12वी. तर त्या विद्यार्थी कोण इंजिनियर होईल, कोण वकील होईल, कोण डॉक्टर होईल, कोण उद्योजक, अनेक प्रकार आहे, पण उत्कृष्ट शेतकरी होईल. पण त्यांना घडवण्यामध्ये जे कोणी दातृत्व आहे त्यामध्ये काका आपण पण आहात. त्या सर्वांचा खऱ्या अर्थानं काहींचा सिंहाचा वाटा आहे, काहींचा एक खारीचा वाटा म्हणून तिथं लागलेला आहे. आणि त्यांच्या त्या प्रेरणेमुळे आज तो कोण व्यावसायिक झाला असेल, क्लास 1 ऑफिसर झाला असेल दादा मिया, त्यांना कारणीभूत आज ज्यांनी देणगी दिली, कोणी असो किती असू दे, ज्याची ज्याप्रमाणे कॅपॅसिटी असेल, कुवत असेल त्याप्रमाणे ते देतो. तर मला एवढंच सांगायचं आहे की काका मला सर्वांना आपल्या माध्यमातून एक आव्हान करायचं, एक विनंती करायची की ही इमारत जी उभी राहिली ही सर्वांच्या सहकार्याने राहिली. ग्रामविकास मंडळाचा अध्यक्ष म्हणून ग्रामविकास मंडळाचे एक मार्गदर्शनाखाली ही इमारत चाललेली आहे, परंतु देणगी सर्वांची लाभलेली आहे. तेव्हा सर्वांना मी खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो. आणि काका आपण झालं, आमचे सचिन भाऊ झाले, अभि झाले, यांना खऱ्या अर्थानं आपण सर्वजण काकी झाल्या, आपण हे चौरंगी चिऱ्यात आणि आपल्या सर्वांना आप सर्व शतायुष्य व्हावेत, निरोगी असं आपल्या सर्वांना उन्नत आयुष्य लाभावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि काका तुम्ही आत्तापर्यंत जसे आमच्या पाठीमागे उभे राहिले तसे इथून पुढल्या काळातसुद्धा सदैव तुम्ही फक्त आमच्या पाठीमागे उभे राहिले. तुमची निवड कौतुकाची थाप जरी आमच्या पाठी पडली तरीसुद्धा आमचं बळ वाढतं. इथून पुढं सुद्धा काळातसुद्धा आपण असंच सहकार्य करीत राहावं. आणि सर्व विजयशेठ, सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, सोपान शेठ तुम्ही सर्वजण कार्यरत आहात, मी सर्वांना विनंती करतो की आपण इकडे तिकडे नाहक खर्च करण्यापेक्षा तो खर्च आपण कुठेतरी ह्या विद्यामंदिराला कामाला यावा अशी विनंती करतो. आणि सांगायचं तात्पर्य की आत्तापर्यंत काका आपण जसे पैसे दिले तसे काहींनी 15 लाख दिले, 10 लाख दिले, 5 लाख दिले, 3 लाख दिले, 2 लाख दिले, लाख दिले.
त्यांचा कुणाचाही नाम उल्लेख आमच्याकडून, आमची मी दिलगिरी व्यक्त करतो, कुणाचाही नाम उल्लेख करण्यात आलेला नाही. तर आजच्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून या म्हणजे याचे ग्रामविकास मंडळाचे जे सचिव आहेत ते आपल्याला यादी वाचून दाखवणार आहेत, कारण की त्यांचंसुद्धा योगदान तिथं लाभलेलं आहे. ते काही विसरून पण गेलेले आहेत की ज्या ज्या वेळेस आम्ही आता ही लिस्ट काढली तेव्हा काहींना विचारलं तुमचे किती, त्यांना माहीत पण नाही. विषय तुमची माझी चर्चा झाली, मी तुम्हाला म्हणलं तुमचे 25च आहेत, पण ते 50 निघाले, जी वस्तुस्थिती आहे. कारण माझ्या ध्यानात नाही, तुमचंही दर तर होतं 25 दिले का 50 दिले, परंतु यादीला मिळालं की आपण सर्व चेकच्या एंट्री केल्या आहेत. तेव्हा त्यांचासुद्धा मी सचिवांना विनंती करतो की त्यांचासुद्धा त्यांनी नामूल्य करावा, कारण की इथून पुढे ही खऱ्या अर्थाने प्रेरणा आहे. ही फुल नाही फुलाची पाकळी ही सर्वांना एक काही प्रेरणा मिळते. कारण की त्या दिवशी तो उलट आम्ही हिसाब दाखवायला सुद्धा लेट झालो, ती सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो की इथून मागेच हिसाब दाखवायला पाहिजे होत्या की ज्या शंका कुशंका त्या निघून गेल्या आणि आम्हाला माहीत नव्हतं की नक्की किती खर्च झाला आहे, नक्की किती काय आहे ते, परंतु सर्वांच्या याच्या एंट्री असल्यामुळे ते आपल्याला साध्य झालं. तर मी सचिवांना विनंती करतो की 2 मिनिटामध्ये जेवढे जेवढे दाते आहेत त्या सर्व दात्यांचा उल्लेख व्हावा. शेठ आपण चांगलं मार्गदर्शन केलं आणि खरोखरच काका पुनश्च सांगतो, इबू शेठ काकांनी त्या दिवशी 3 लक्ष रुपये जे बोलले ना, मला 2 मिनटं कळालंच नाही की नक्की काका काय म्हणता. काकांना परत विचारलं मी, काका काय, ते म्हणले मला 3 लक्ष रुपये द्यायचे. म्हणजे सांगायचं एवढं तात्पर्य की मी काहीही न मागता, कुठलेही त्यांच्याकडे कुठलेही मी न मागता, जसं उत्तम शेठ नाशिकवाले त्यांच्याकडे आम्ही गेलतो लाख रुपये मागायला, उत्तम शेठनी 5 लाखाचा चेक दिला. का नको आमची छाती 56 इंच व्हायला. तसं काकांबद्दल अपेक्षा माझी 25-50ची होती, पण काकांनी 3 लाख रुपये दिले. तेव्हा मी पुन्हा सर्वच काका आपल्याला धन्यवाद देतो. इथं जमलेला आपण सर्वजण उपस्थित झाला, आपल्या सर्वांना पुनश्च दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.